गुरु माझे, भाविक गुरु माझे राहतील हृदयात. भाविक गुरु माझे राहतील हृदयात. झालेला गुन्हा माझा, झालेला गुन्हा माझा घेणार पदरात, घेणार पदरात, घेणार पदरात. झालेला गुन्हा माझा, झालेला गुन्हा माझा घेणार पदरात, घेणार पदरात, घेणार पदरात. या देहाची नेसून साडी, या जीवाची घातली चोळी. या देहाची नेसून साडी, या जीवाची घातली चोळी, या जीवाची घातली चोळी, या जीवाची घातली चोळी. भाविक गुरु माझे, भाविक गुरु माझे राहतील हृदयात. भाविक गुरु माझे राहतील हृदयात. झालेला गुन्हा माझा, झालेला गुन्हा माझा घेणार पदरात, घेणार पदरात, घेणार पदरात, घेणार पदरात. भक्तीची बांधून शिदोरी, भक्तीची बांधून शिदोरी, माझ्या जीवा तू राहा हृदयी, माझ्या जीवा तू राहा हृदयी, माझ्या जीवा तू राहा हृदयी. भाविक गुरु माझे, भाविक गुरु माझे राहतील हृदयात. भाविक गुरु माझे राहतील हृदयात. अन झालेला गुन्हा माझा, झालेला गुन्हा माझा घेणार पदरात, घेणार पदरात, घेणार पदरात. भक्तीचा गरुड खांब, भक्तीचा गरुड खांब, माझ्या जीवा तू तिथे थांब, माझ्या जीवा तू तिथे थांब, माझ्या जीवा तू तिथे थांब. भक्तीचा गरुड खांब, माझ्या जीवा तू तिथे थांब, माझ्या जीवा तू तिथे थांब, माझ्या जीवा तू तिथे थांब. भाविक गुरु माझे, भाविक गुरु माझे राहतील हृदयात. झालेला गुन्हा माझा, झालेला गुन्हा माझा, अन घेणार पदरात, घेणार पदरात, घेणार पदरात, घेणार पदरात. अन भागवत मंडपात, भागवत मंडपात, माझ्या जीवा तू तिथे नाच, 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 माझ्या जीवा तू तिथे नाच. भागवत मंडपात, माझ्या जीवा तू तिथे नाच, माझ्या जीवा तू तिथे नाच, माझ्या जीवा तू तिथे नाच. भाविक गुरु माझे, भाविक गुरु माझे राहतील हृदयात. झालेला गुन्हा माझा, झालेला गुन्हा माझा, घेणार पदरात, घेणार पदरात, घेणार पदरात, घेणार पदरात. सद्गुरु गजानन महाराज की जय.